नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत. घरगुती गणपती आणि माझ्या बिल्डिंगमध्ये हा गणपती बाप्पा आहे श्री केरकर परिवार यांचा. तर आज आपण यांनी खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, हे पहा. मित्रांनो, तुम्हाला ही जे कॉन्सेप्ट आवडली असेल ना, डेकोरेशन कसं झालेलं आहे हे पण कमेंटद्वारे कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उपस्थित सर्व गणेश भक्तांचं केरकर परिवाराकडून हार्दिक स्वागत.
15 ऑगस्ट 1947. अनेक हुतात्म्यांच्या आहुतीनंतर इंग्रजांच्या अंमलातून आपण मुक्त झालो, स्वतंत्र झालो. पण त्यावेळी झालेल्या देशाच्या फाळणीनंतरच्या कटू आठवणी आजही अंगावर काटा आणतात. अविभाज्य भारतातून स्वतंत्र पाकिस्तान निर्माण करताना हे राष्ट्र भविष्यात आपल्याला डोईजड होणार याची पुसटही कल्पना तत्कालीन नेत्यांना नव्हती. काळागणिक पाकिस्तानच्या खोड्या चालूच राहिल्या आणि काश्मीर सारख्या नंदनवनावर वक्रदृष्टी पडली. सीमेवर चकमकीत बॉम्ब हल्ले, द्रास कारगिलमध्ये घुसखोरी अशा अनेक प्रकारच्या पाकिस्तानी सैन्याच्या कारवाईला भारतीय सैनिक चोख प्रतिउत्तर देत होते. हेच कमी की काय म्हणून त्यांनी दहशतवाद नावाचा अजगर जन्माला घातला. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिदीन अशा अनेक आतंकवादी संघटना भारतामध्ये दहशतवादी कारवाई करण्यासाठी तयार केल्या. 26 नोव्हेंबर 2008 ती काळ रात्र. घड्याळाच्या काट्यावर चालणारी मुंबई अचानक थांबली, कारण समुद्रावाटे पाकिस्तानातून आलेल्या 10 आतंकवाद्यांनी एकाच वेळी 10 ठिकाणी हल्ले केले. Hotel Taj, CST railway station, Leopold cafe, Cama रुग्णालय अशा ठिकाणी बेछूट गोळीबार करत हमला केला. 3 दिवस चालणाऱ्या या हमल्यात अनेक लोक मारले गेले आणि जखमी झाले. एक आतंकवादी अजमल कसाब, त्याला जिवंत पकडून आणि बाकीच्यांना कंठस्नान घालून आपल्या पोलीस आणि जवानांनी मुंबईची यातून मुक्तता केली.
उरी अटॅक 18 सप्टेंबर 2016. बारामुल्ला घाटीत उरी येथील आपल्या सैन्य तळावर आपले सैनिक पहारा देत होते. कोणी आपल्या घरच्यांशी बोलत होते तर कोणी रजेवर घरी काय काय करणार याचे स्वप्न पाहत होते. इतक्यात सकाळी 5 वाजता दहशतवाद्यांनी कॅम्पमध्ये घुसून अंधाधुंद गोळीबार केला. त्या घटनेत आपले 19 जवान शहीद झाले आणि 30 पेक्षा अधिक जवान गंभीर जखमी झाले.
या घटनेनंतर सर्व भारत दुःखात बुडून गेला होता. सैनिकांचे कुटुंबीय रडत होते. या घटनेचे पडसाद भारतभरच नाही तर जगभरात उमटले. आता वेळ होती ती त्यांना धमक दाखवायची. आता वेळ होती ती शत्रूच्या घरात घुसून त्यांना मारायची. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री तसेच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांच्या नेतृत्वाखाली उरी हल्ल्याच्या 10 दिवसानंतर दिनांक 29 सप्टेंबर 2016 रोजी पाकिस्तानच्या घरात घुसून दहशतवाद्यांच्या 3 चौक्यावर हल्ला करून एकूण 38 दहशतवाद्यांना आपल्या जवानांनी कंठस्नान घातलं. 4 तास सुरू असलेल्या या सर्जिकल स्ट्राईकमुळे भारतीय सैन्याचं मनोबळ कैक पटीनं वाढलं. याचा बदला पाकिस्ताननं दिनांक 14 फेब्रुवारी 2019 रोजी पुलवामा हल्ला करून घेतला. उरीनंतरचा हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता. आपल्या CRPF जवानांच्या 78 गाड्यांचा राखीव ताफा जम्मू काश्मीर येथून श्रीनगर येथे निघाला होता. जम्मू श्रीनगर हायवेवर दबा धरून बसलेल्या एका दहशतवादी संघटनेच्या आतंकवाद्याने 350 किलो स्फोटकांसह स्कॉर्पिओ गाडी वेगात चालवून पुलवामा येथील अवंतीपोरा भागात आपल्या जवानांच्या ताफ्यावर जोरदार धडक दिली. या दहशतवादी हल्ल्यात आपले 44 जवान शहीद झाले तर 38 जवान गंभीर जखमी झाले.
पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गंवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए.
या घटनेने पेटून उठलेल्या भारताने बरोबर 11 दिवसांनी म्हणजेच 26 फेब्रुवारी 2019 रोजी एअर स्ट्राईक करायचं ठरवलं. त्यानुसार वायुसेनेनं पाकिस्तान व्याप्त काश्मीर येथील बालाकोट येथे 12 मिराज जेट विमानांनी उड्डाण घेऊन 3 चौक्या उद्ध्वस्त केल्या आणि जवळपास 350 दहशतवाद्यांना ठार केलं.
कितनी खूबसूरत ये तस्वीर है, मौसम बेमिसाल बेनजीर है, ये कश्मीर है, ये कश्मीर है.
काश्मीर पृथ्वीवरचा स्वर्ग, भारताचं नंदनवन. प्रत्येकालाच वाटत असतं एकदा तरी काश्मीरला फिरायला जावं, म्हणून देश विदेशातून पर्यटक काश्मीर बघायला येतात. दिनांक 22 एप्रिल 2025, जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैस्तान व्हॅलीमध्ये पर्यटक काही निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी आलेले, तर काही हनीमूनसाठी आलेली जोडपी आनंदात विहरत असतात. आणि तिथे 5 अतिरेकी येतात. पर्यटकांना गाठून त्यांचा धर्म विचारतात.
<laughs> कौन है तुम?
हम हिंदू है, छोड़ दो हमें, प्लीज छोड़ दो हमें, भगवान के वास्ते हमें छोड़ दो प्लीज.
कलमा बोलो, कलमा आता है बोलने?
नहीं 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 नहीं, नहीं आता है, प्लीज छोड़ दो हमें, प्लीज प्लीज, भगवान के वास्ते छोड़ दो.
बोलो.
बचाओ बचाओ बचाओ, प्लीज छोड़ दो हमें, प्लीज छोड़ दो हमें, बचाओ.
आणि हिंदू असं उत्तर मिळालं की सरळ गोळ्या घालून ठार मारतात. स्त्रियांना नाही.
त्यात एकूण 26 लोक मृत्युमुखी पडले. या घटनेनं संपूर्ण देशात संतापाची लाट निर्माण झाली. त्यामुळे भारत सरकारवर दबाव वाढत गेला आणि त्यानंतर सिंधू पाणी करार, व्यवसाय बंद केला. पाकिस्तानी नागरिकांना त्यांच्या देशात परत धाडण्यात आलं आणि अखेर तो दिवस उजाडला. 7 मे 2025, ऑपरेशन सिंदूर. तिन्ही सशस्त्र दलांच्या संयुक्तानं पहलगामच्या हल्ल्याच्या 14 दिवसानंतर वायुसेनेच्या वतीनं 6 मे 2025च्या मध्यरात्री ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानच्या हद्दीत घुसून आतंकवाद्यांच्या 9 ठिकाणांवर हवाई हल्ले केले. यात जवळपास 100पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि भारतानं पहलगामवरील हल्ल्याचा बदला घेतला.
या कारवाईनं बिथरलेल्या पाकिस्ताननं भारतावर ड्रोन हल्ले करण्यास सुरुवात केली, पण आपल्या जवानांनी ते परतवून लावले. अखेर 3 दिवसानंतर पाकिस्तानकडून शस्त्रबंदीसाठी विनंती करण्यात आली. आता तरी आमच्या शेजारी देशांनी दहशतवाद्यांना खतपाणी घालू नये. जोपर्यंत आमच्या देशात तिन्ही सशस्त्र दल आमच्या देशाचे संरक्षण करण्यास उभे ठाकले आहेत, तोपर्यंत आम्हाला काळजी नाही. आम्हा भारतीयांना आमच्या तिन्ही सैन्य दलांचा सार्थ अभिमान आहे. जय जवान, जय भारत.
मित्रांनो, दरवर्षी पारितोषिक मिळत असतात आणि यावर्षी पण पहिला क्रमांक मिळालेला आहे आणि अशा पद्धतीने यांचं खूप सुंदर डेकोरेशन असतं. चला, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.